भाताबरोबर डाळ नको असेल किंवा कंटाळा आला असेल तर एकदा South Indian style tomato rasam तयार करून पहा. tomato rasam हा चवीला अगदी चटकदार आणि करायलाही सोपा असतो. चला तर मग सुरुवात करूया tomato rasam करण्याची सोपी कृती. तर सर्वप्रथम एका खलबत्त्यामध्ये आपण काळी मिरी आणि जिरे टाकून याच्यासाठी मसाला बनवून घेऊया. तर या पद्धतीने हा जाडसर असा हा मसाला आपण तयार करून घ्यायचा आहे. दुसरीकडे मी चिंच ही भिजत ठेवलेली गरम पाण्यामध्ये. तर या पद्धतीने बघा आपला हा भरडा तयार, काळी मिरी व जिरेचा भरडा तयार झालेला आहे. तर या पद्धतीने हा झालेला आहे. तर त्याचबरोबर मी याच्यामध्ये सात आठ लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं आणि लाल मिरची घेतलेली आहे. तर एका खलबत्त्यामध्ये आपण कढीपत्ता, हिरवी मिरची, लसणाच्या पाकळ्या टाकून हे व्यवस्थित असे ठेचून घ्यायचे. यालाही आपल्याला जाडसरच ठेचून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने आपण याला ठेचून घेऊया. त्याचबरोबर एक लाल टम टमॅटो घेतलेला आहे, तोही आपण छान असा बारीक चिरून घ्यायचा आहे. ते बघा हा मी चिरून घेतलेला आहे. आता आपण जे चिंचेचं पाणी बनवलं होतं त्याच घोळमध्ये आपण हा टमॅटो टाकून घेऊन व्यवस्थित असा मॅश करून घ्यायचा आहे. तर हा या पद्धतीने हाताने व्यवस्थित असा मॅश करून घ्यायचा आहे आपल्याला. आता एका कढईमध्ये एक ते दीड चम्मच आपल्याला तेल टाकून घ्यायचे आहे. तेल आपलं असं छान असं कडक तापलं की याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. या पद्धतीने आपण याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. मोहरी अशी छान तडतडली की खरपूस असा मोहरी मोहरी झाली की त्याच्यामध्ये लाल मिरच्या टाकूया खड्या. त्यानंतर मिरचीलाही आपल्याला छान असं खरपूस करून जो आपण मसाला बनवला होता तोही याच्यात घालून घेऊया. त्यानंतर आपण जो हिरवं वाटण बनवलं होतं तेही याच्यात घालून घेऊया. हे छान असं खरपूस आपण तेलावर परतून घ्यायचं. या पद्धतीने खूप खमंग वास येतो याचा. आता आपण जो घोळ बनवला होता चिंच व टोमॅटोच्या पाण्याचा तोही याच्यात टाकून घेऊया.
तर छान अशी हलकी एक उकळी येईपर्यंत याला आपण त्यानंतर याच्यामध्ये मसाले ॲड करूया. तर याच्यामध्ये मी काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार तुम्हाला हवी असेल तेवढी लाल मिर्च तुम्ही घालू शकता त्याच्यामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चम्मच हळद, चवीनुसार मीठ, या पद्धतीने आपण चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून छान असे हे मिक्स करून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने बघा किती छान कलर आलेला आहे याला. हे खायला अगदी टेस्टी लागते व तिखट व तिखट व आंबट अशी याची चव लागते. उन्हाळ्यामध्ये हे खाण्यासाठी खूपच हलकं पदार्थ आहे. हे बघा, याला तीन ते चार उकळ्या येऊन द्यायच्या चांगल्या, जेणेकरून आपल्या टोमॅटोचा टोमॅटो याच्यामध्ये छान असा शिजला जाईल. तर या पद्धतीने हे आपलं रसम तयार झालं आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. हे बघा, खूपच छान कलर आलेला आहे. तुम्ही याला भाताबरोबर खाऊ शकतात आणि खूपच टेस्टी लागते. तर तुम्ही नक्की हे घरी बनवून बघा आणि कमेंट नक्की करा मला की कसं तयार झालेलं आहे. आवडल्यास लाईक आणि कमेंट्स जरूर करा.